यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
350 वर्षाची परंपरा असलेला कोचऱ्याचा रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात आणि अनोख्या पद्धतीने मारुती मंदिरात साजरा करण्यात आला. गावात भिक्षा मागून केलेली महाप्रसाद निर्मिती आणि राम जन्मानंतर आनंद व्यक्त करणारी भूक प्रथा हे या उत्सवाचं खास वैशिष्ट्य. मोठ्या उत्साहात हा रामजन्मोत्सव साजरा झाला.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ. शनिवारी चैत्र शुद्ध नवमीला सर्वत्र रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वेंगुर्ले तालुक्यात कोचरा इथं मारुती मंदिरात सुद्धा रामनवमीचा हा उत्सव दरवर्षी खूप अनोख्या पद्धतीनं साजरा केला जातो. किंबहुना या उत्सवाला एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. ज्या हनुमान मंदिरात हा उत्सव साजरा केला जातो त्याची स्थापना सज्जनगड इथल्या रामदास संप्रदाय मंडळ यांच्याकडून करण्यात आली आहे आणि परंपरागत सुरू असलेला या रामनवमी उत्सवाला 350 वर्ष पूर्ण झाली आहेत.
इकडे मारुती मंदिराची स्थापना रघुनाथ स्वामी म्हणून त्यांनी केली. मारुती मंदिराची स्थापना म्हणजे रामदास संप्रदाय मंडळ, ते म्हणजे सज्जनगडावरून तडवळ मठ कल्याण स्वामी आणि कल्याण स्वामींच्या शाखेअंतर्गत हा रामदास संप्रदायी मठ आहे. ह्याची सगळी जे काय कार्यक्रम असतील ते भिक्षेवर, झोळीवर वगैरे अवलंबून असतात प्रत्येक गावागावामध्ये आणि मुख्यत्वे करून ह्या गावामध्ये पूर्ण भिक्षा मागून महाप्रसाद केला जातो आणि प्रत्येक घराला इकडच्या वडे आमटी असं प्रत्येक घराला पोचण्याची व्यवस्था प्रत्येकाला इकडे केली जाते. अशी ही इकडची व्यवस्था आहे. आणि आज हिला 350 जवळजवळ वर्ष झालेली आहेत. समोर हारोहार रामदास संप्रदायाअंतर्गत 3 समाधी आहेत, बाहेर एक चौथी समाधी आहे आणि पिंपळ आणि रुंबळ अशा प्रकारच्या इकडे ही देवालयाचे सगळं आवारातलं सगळी व्यवस्था आहे. आणि आज रामजन्म साधारण दुपारच्या माध्यान्ह कालामध्ये 12:45 अशा वगैरे आम्ही टाईम ठेवलेला आहे, त्यावेळी जन्म होतो. आणि जन्म झाल्यानंतर शिवस्य हृदयम रामम आणि रामस्य हृदयम शिवम म्हणून शंकराला भेटण्यासाठी ही पालखी इकडून पालखीत बसून देव रामेश्वराला जातात आणि रामेश्वराला गेल्यानंतर इकडे आजचा उपास असल्यामुळे उपासाचं इकडे जेवण असतं, पण त्याला जरा उशीर होतो अशा प्रकारचा. आणि दुसऱ्या दिवशी समाराधना असते, गावाला महाप्रसाद असतो. असे ह्या मंदिराचे हे मठ आणि मंदिर असं आहे, म्हणजे नुसतंच मंदिर नसून मठ मंदिर आहे. ह्या इतिहास आहे याचा. राम जन्माच्या वेळी राम जन्म झाल्याबरोबर वानर सेना किंवा राम राम सीताराम लोक करतात आणि वानर सेना जी असते त्याचे एक स्वरूप म्हणून वांदर जशा झाडावरून इकडे तिकडे उड्या मारतो तसं हुप हुप करून सगळ्यांनी इकडून तिकडे म्हणजे संपूर्ण एका भागामध्ये त्याच्या जन्माच्या जी काय जन्माला आलेले आहे त्या देव राम तिथपर्यंत उड्या मारण्याची एक वेगळी पद्धत आहे. ती कदाचित तुम्हाला म्हणजे शूटिंग करण्यात व्हायच्या त्याच्यामध्ये दिसू शकेल. त्या प्रकारची ही परंपरा आणि पद्धत आहे. ही पद्धत इतर कुठे दिसणार नाही, अशा प्रकारची ही पद्धत आहे. परंपरे अनुसार हे अनेक गोष्टी तशाच्या तशा, अनेक काही छोटे कालोघात काही बदल छोटे छोटे झाले असतील, पण बरेचसे जे आहे ते पारंपरिकपणे हे अव्याहतपणे चालू आहे हा उत्सव.
सकाळी मारुतीची पूजा आणि धार्मिक विधी आटोपल्यानंतर रामनवमीची सुरुवात रमाकांत ठाकूरबुवा यांच्या कीर्तनानं झाली. दुपारी पाऊणच्या दरम्यान आरती झाल्यानंतर रामजन्म झाला. रामजन्म सोहळ्यानंतर बाळरामाला स्नान घालण्यात आलं. त्यानंतर ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. यानंतर एक अनोखी प्रथा या मंदिरात पाहायला मिळते. हनुमान हा रामाचा परमभक्त आणि हे मंदिर हनुमानाचं असल्यानं रामजन्म झाल्यानंतर सर्व भाविक मंडळी वानराप्रमाणे उड्या मारत तोंडानं हुप हुप असा आवाज काढतात. यालाच हुप घालणं असं म्हणतात. विशेष म्हणजे हा हुप घालण्याचा प्रकार फक्त कोचऱ्याच्या रामनवमी उत्सवात पाहायला मिळतो.
रामनवमी उत्सवानिमित्त गावात महाप्रसाद झाला. या महाप्रसादाचं एक खास वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे संपूर्ण गावात भिक्षा मागून हा महाप्रसाद बनवला जातो आणि हा महाप्रसाद नंतर गावातल्या प्रत्येक घरात दिला जातो. ह्या उत्सवाचं आणखी एक वैशिष्ट्य. असा वैशिष्ट्यपूर्ण उत्सव गरमीचा पारा चढत असताना सुद्धा भर मध्यान्हाच्या वेळी भक्तांच्या उत्साहात पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. कविता ठाकूर, Kokan Now, Kochra. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com वर.